नमस्कार. आज फडणवीस साहेबांनी जी बॅटिंग केली, जे पुण्यामध्ये अधिवेशन होतं, भाजपचं जे अधिवेशन होतं, त्या अधिवेशनामध्ये जे अनेक मुद्दे फडणवीस साहेबांनी आरक्षणाविषयी सांगितले की शरद पवार यांनी आरक्षण मराठा समाजाला दिलं नाही, पण भाजप सरकार आल्याच्यानंतर मराठा समाजाला आरक्षण दिलं. मग तुम्ही भाजप सरकार पवार साहेबांनी आरक्षण दिलं नाही हे तर एक सत्य आहे, ते दिलंच नाही. परंतु जे आरक्षण मराठा समाजाचं होतं ते आरक्षण पवार साहेबांनी घातलं, ते 16% आरक्षण हे OBCला दिलं मराठा समाजाचं, हेही योग्य, हेही आम्ही योग्य मानू. परंतु जे तुम्ही जे सांगताय की आमचं भाजप सरकार आल्याच्यानंतर आम्ही आरक्षण दिलं, ह्याची तुम्ही जाहिरात करा, मला हेच कळत नाही. मग तुम्ही आरक्षण दिलं 10% ह्याची जाहिरात करा म्हणता, मग तुम्ही ज्या वेळेला एक वर्ष होईन आज आंदोलन सुरू आहे मराठा समाजाचं, मराठा समाजाची मागणी ही OBCमधनं आहे आणि तुम्ही मराठा समाजाला आरक्षण जे देताय ते वेगळं देताय, म्हणजेच जे आरक्षण फसवं आहे, जे तुमचं सरकार असताना ते टिकतं आणि सरकार गेल्याच्या नंतरच का जातं, हाच सर्वसामान्यांना पडलेला हा प्रश्न आहे. कारण तुम्ही जे देताय ते 10% तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती देताय, पण देताय, परंतु ते तुम्ही गेल्याच्या नंतरच का उडलं जातं, हाच तर सर्वात मोठा पडलेला हा प्रश्न आहे सर्वसामान्यांना. कारण तुम्ही जे देताय ते 10% पूर्ण फसवं आहे. मंडल आयोगानंच त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जे 10%च्या वरती आरक्षण दिलं जातं ते टिकणार नाही, ते मंडल आयोगाच्या विरोधातलं आहे. याचा अर्थ असा आहे फडणवीस साहेब, तुम्ही दोन वेळेस मराठा समाजाची फसवणूक केली, तुम्ही तिसऱ्या वेळेस फसवणूक करण्याचं बघत असताना एका बाजूला आरक्षण दिलं म्हणून जाहिरात करा म्हणता, दुसऱ्या बाजूला दरेकर सारखे आणि लाड सारखे मराठा समाजाच्या नेत्यावरती म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती तुम्ही माणसं सोडता, म्हणजे हे आमदार सोडता. हे आमदार दिलेत <clears throat> निवडून कोणी, ते मराठा समाजाच्या मताने, मराठा समाजाचं सुद्धा मतदान त्यांना होतं, ते हे विसरतायत. हे सर्वात मोठं दुर्भाग्य आहे. कारण जो नेता वरती निवडून जातो तो प्रत्येक समाजाचं काम करण्यासाठी निवडून गेलेला असतो. ते तुम्ही हे का सांगत नाहीत? तुम्ही एक वेळेला सांगतात की 10% आरक्षण दिलं ही बॅटिंग करा, परंतु तुम्ही जे 10% दिलं त्यावेळेला त्या ज्या महिलांवरती अत्याचार केला, तुम्ही अनेक लाठीचार्ज केला, ते तुम्ही हे का सांगत नाहीत? ते सत्य का बोलत नाहीत? आमच्याकडनं चुकलं, आम्ही ती लाठीचार्ज केला. तुम्ही अनेक दरेकरांसारखे भंपक म्हणून <clears throat> उच्चारणारे ते दरेकर हा सर्वात मोठा भंपक आहे. कारण त्याची बँकेमधले जर घोटाळे पाहायला गेलं तर कित्येक घोटाळे बँकेमध्ये केलेला घोटाळा आहे, त्याचे अनेक भूखंड कुंकड घेतलेले त्या भूखंडाचे घोटाळे. कारण इमानदारीने चालणाऱ्या माणसापुढं तुम्ही नाही दरेकर साहेब टिकू शकणार. तुमचा कोणताच नेता इमानदार माणसापुढे टिकू शकत नाही. जरांगे पाटलांसमोर तुम्ही कुणीच टिकू शकत नाही. जर तुम्ही टिकणारेच असते तर हे आंदोलन एक वर्ष चाललंच नसतं. कारण हे आंदोलन हे चाललंय ते इमानदारीच्या जोरावरती चाललेलं आहे आणि सत्याच्या जोरावरती चाललेलं आहे. लोकांच्या डोळ्यामध्ये एवढ्या भुरक्या गेलेल्या नाहीत साहेब की लोक असे इतके हे नाहीत की त्यांना काहीच समजत नाही. तुम्ही किती जरी भुरक्या डोळ्यात टाकण्याचा प्रयत्न केला तरी आज नेता मिळालेला आहे त्या समाजाला. तो नेता आहे म्हणून तो समाज आज एक आहे आणि जोपर्यंत तो नेता इमानदारीने लढतोय तोपर्यंत प्रत्येक माणूस हा त्या पाटलांसमोर असन. आज जर पाहायला गेलं तर छोट्यातले छोट्या मुलांना जरी विचारलं तर हे कोण आहे फोटो दाखिल्याच्या नंतर, तर ते जरांगे पाटील आहेत म्हणतोय, संघर्ष योद्धा जरांगे पाटील आहेत असे म्हणतात. परंतु तुमचा दरेकर जर तुमचा समोर केला, लाड जर समोर केला तर हे कोण आणलंय आणि हे कोण आहे हे आम्हाला माहीत नाही म्हणतात. कारण हे तुमची इथपर्यंत तुमची प्रसिद्धी आहे. कारण तुमची प्रसिद्धी ही फक्त उमेदवारी मिळवण्यासाठीच आणि उमेदवारी मिळाल्याच्या नंतर समाजाच्या दिवावरती कोट्यावधीचं लुटेरूपणा करायचा आणि स्वतः आयुषमध्ये जगायचं. तुमचे स्वतःचे तुमचे मुलं, आज एक मुलगी काल अंतरवालीमध्ये येऊन रडत होती, हे तुम्हाला दिसलं नाही का? तुमचा मुलगा कुठं कुठं कधी रडला पाहिला? तुमच्या मुलांना ॲडमिशन मिळलं जातं. एखाद्या सनदी अधिकाऱ्याची मुलगी चार चार प्रमाणपत्र बाहेर काढते, चार चार प्रमाणपत्र ती अपंगत्वाचे नसतानासुद्धा काढली जातात. पण ज्या वेळेला इमानदारीचा अपंगत्व असणाऱ्या व्यक्तीला ते प्रमाणपत्र मिळत नाही, त्याला 2-2 3-3 महिने हेलपाटे घालावं लागतात, तरीही त्याला ते मिळत नाही. आणि एका बाजूला सांगतात शिक्षण मोफत केलं आणि त्याच्यामध्ये 50 पायलीच्या 50 अटी टाकून देता. कारण सर्वात मोठं भंपक तुमचे सरकार आहे आणि तुम्ही सर्वात मोठे भंपक आहेत. कारण तुम्ही एका बाजूला सांगता नेता हा एका जणाचा नसतो, कारण तुम्हाला निवडून दिलं त्यावर सर्व मराठा समाजसुद्धा तुमच्या साथीला होता. कारण तुम्ही एका बाजूला सांगतात आमचा DNA हा OBC आहे. तुमचा जर DNA हा OBC आहे तर मग मराठा समाजसुद्धा OBCमध्येच आहे ना. OBCच्या बाजूला आहे का मराठा समाज? एका बाजूला पश्चिम महाराष्ट्रातले OBCमध्ये मराठा समाज आहे, विदर्भामधला आहे, मग मराठवाड्यातलाच का नाही? कारण मराठवाड्यातल्या गॅजेटमध्ये जर पाहायला गेलं तर एकही मराठा हा मराठा म्हणून नाहीच आहे. कारण 1964मधलं जर काढलं गेलं, निर्गम उतारा 64चा काढला गेला मराठा समाजाचा, तर त्याच्यावरती कित्येक निर्गम उतार्यावरती फक्त हिंदू हेच लिहिलेलं आहे, ना कुठं मराठा आहे ना काहीच आहे. कारण इतक्या दिवसापासून फसवणूक तुम्ही नेत्यांनी, सर्व नेत्यांनी केली. कारण मराठवाड्यातल्या प्रत्येक मराठा समाजाची फसवणूक ही तुम्ही केलेली आहे साहेब. कारण जे कुणबीमध्ये असताना त्यांना आरक्षण असताना सुद्धा तुम्ही ते आरक्षण हिरवून मराठा समाजाचं घेतलं आणि अहो लोट म्हणून अनेक भुजबळसारख्या नेत्याला पुढं करून ते त्याची लुटमार केली. कारण भुजबळसारखा जर नेता जो भुजबळसारखा नेता साधा पवार साहेबा त्या शरद पवारांच्या पक्षामध्ये राहू शकला नाही, तो शिवसेनेमध्ये नाही राहू शकला, तो तुमच्या हातावरती काय देणार? तो शेवटी तुरीच देणार तुमच्या हातावरती. कारण तुम्ही इमानदारीने चला, कारण मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहता कामा नये. कारण तो दरेकरसारखे आणि लाडसारखे भंपक लोक जरांगे पाटलांवरती कितीही सडकून टीका केली, कितीही सोडली तरी ती इमानदारीचं आंदोलन आहे साहेब, ते तुटणार नाही तुम्हाला. कारण जोपर्यंत त्या आंदोलनामध्ये इमानदारी आहे आणि ती जिद्द आणि इमानदारी दोन गोष्टी आहेत, तोपर्यंत त्यांच्या पाठीमागं 6 कोटी मराठा समाज आहे. तुमच्या पाठीमागं एक तरी तुम्हाला साधी सभा जर घ्यायची झाली, एक सभा घेण्यासाठी जर तुम्हाला कोट्यावधी रुपये खर्च करावा लागतो आणि त्या लोकांना 500-500 रुपये देऊन पैसे देऊन तुम्हाला त्या सभेसाठी माणसं बोलावं लागतात. साधंच उदाहरण घ्यायचं झालं, बारामतीमध्ये जे अजित पवारांची आज सभा आत्ताच्या वेळेला जे बारामतीमध्ये कार्यक्रम झाला, तिथं लोक 500-500 रुपये देऊन, 500 रुपये रोजाने देऊन लोक आणावं लागले. ही आहे. आणि जरांगे पाटील जर साधे उभा जरी राहिले तरी लाखो लोक जमतात. ते माहिती होण्यासाठी जरांगे पाटलांना मी आलोय हे सांगतासुद्धा येत नाही की मी येणार आहे म्हणून सांगता येत नाही, कारण लोकांची गर्दीच तेवढी होती. तुमच्याकडे आहे का कुणी? कारण तुम्हाला पराभव समोर दिसायला लागला आहे, त्याच्यामुळं तुम्ही आज हे जे जरांगे पाटलांवरती टीका करताय ती तुम्हाला समोर आज पराभव दिसायला लागलेला आहे. कारण तुम्हाला आता हे कुठंतरी एक पराभव होण्याची शक्यता आहे. कारण हे तुम्ही आंदोलन हे पटकन तोडून मोडून काढू अशी तुमची हे भास होता, तो भास पूर्णपणे तुम्ही त्या भासामधून बाहेर आलात, तुमचे डोळे उघडले गेले. <clears throat> आणि जे जे महाजन आहेत, कारण जे महाजन फक्त आश्वासन देतात पण एकही आंदोलनाचा त्यांच्याच्यानं निकाल लागत नाही. हे म्हणजे सर्वात खोटारडं महाजन. हे महाजन अनेक वेळा आले गेले, परंतु त्यांना बी काही ह्या आंदोलनामध्ये कुठं हे झालं नाही, यश आलं नाही. एका बाजूला शंभूराज देसाई साहेब तुम्ही इथं येऊन बोलता, कारण तुम्ही आम्हाला एक महिना 2 महिने द्या म्हणता, तुम्हाला एक महिना दिला जातो, एक महिन्याच्या वरचाही टाईम दिला जातो, तरी तो तुमच्याच्याने प्रश्न सुटत नसेल. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही तर तो झुलवायचा आहे. 10% दिलं हे फक्त फसवेगिरी दाखवायची आहे आणि सरकार गेल्याच्या नंतर पुन्हा सदावर्तेसारखे मधी पाठवायचे आणि ते आरक्षण उडून टाकायचं, हीच तुमचा प्लॅन आहे. कारण तुम्ही दिलंय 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 म्हणजे का उपकार केला नाही त्या समाजावरती? कारण त्या समाजाने तुम्हाला कित्येक वर्षापासून त्या सत्तेवरती बसवले, त्या समाजसुद्धा तुमच्या दुसऱ्या समाजाने बसवलं, त्या समाजाबरोबर मराठा समाजसुद्धा होता. कारण आता पवार साहेबांनी ते घातले 1994ला जे आरक्षण घातलं त्याला मूळ कारणीभूत पवारसाहेब आहेत, हे आम्हीही त्याला मान्य करू, त्याला आम्ही नाहीत असं मानतच नाहीत. त्यावेळी त्यांनीही घातलं आहे, परंतु ते घालता वेळी मराठाचे महामूर्ख आमदार त्यावेळेला सुद्धा होते आणि त्या महामूर्ख आमदारांनी त्यावेळेला साथ दिली म्हणून ते आरक्षण गेलेलं आहे. आता जे 10% आरक्षण तुम्ही देतो म्हणतात ते मराठा समाजाला कसल्याच प्रकारचं मान्य नाही आणि तो मराठा समाज तो स्वीकारणार नाही. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख.